जय श्रीकृष्ण. सकळ शास्त्रांचा सार, सर्व धर्मांचा आधार ते म्हणजे श्रीमद भगवत पारायण. संतांनी या महान ग्रंथातील निवडक श्लोक एकत्र करून तयार केले आहे. सातशे श्लोकी भागवत अल्पवेळेत पूर्ण भागवताचे भागवताचे तत्वज्ञान यात सामावलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया सातशे श्लोकी भागवत पारायणाचे महत्त्व. सातशे श्लोकी भागवत पारायण हे श्रीमद भागवत पुराणातील सारतत्व मानले जाते. संत व विद्वानांनी भागवतातील निवडक श्लोक एकत्र करून सातशे श्लोकी भागवत तयार केले आहे. याला गीतेसमान महत्त्व मानले गेले असून भक्ताला अल्प वेळेत भागवताचे दर्शन घडविणारा हा ग्रंथ आहे. याचे नियमित पारायण केल्याने जड जड पापांचा क्षय होतो. घरातील सर्व अडचणी, दुःख, रोग, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. मनात भगवान श्रीकृष्णाविषयी अढळ भक्ती, प्रेम व श्रद्धा निर्माण होते. शांती व समाधान, घरात सकारात्मकता वातावरण आणि ऐश्वर येते. या पारायणाने पितरांचे तारण होते व देवतांची कृपा होते. अखेरीस जीवाला भगव भगवत भक्तीमुळे मुक्ती मिळते. पूर्ण भक्तिभावाने सात दिवस, अकरा दिवस किंवा एक्केचाळीस दिवसांचे पारा पारायण करणे श्रेष्ठ मानले जाते. सातशे श्लोकी भागवत हे कलियुगातील सोपे व प्रभावी साधन आहे. नियमित पार पारायण केल्याने जीवन सुख, शांती, समृद्धी व भगवत कृपा मिळते. पितरांना मुक्ती मिळवण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भागवते वासुदेवाय या मंत्राचे पल्लव लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळते. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडीला पंचमहायज्ञ केल्यास नारायण नागबली तथा मातृगयासारखा विधी कार्याची आवश्यकता भासणार नाही. स्त्रियांचे सासर आणि माहेर अशा दोन्ही घराचे पितृदोष घालवण्याचे सामर्थ्य भागवत ग्रंथात आहे. श्री स्वामी समर्थ.